भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. यानिमित्त वंदनीय महाराज म्हणतात, धन्य भीम भगवान दलित जन तारक आए थे हम में, बड़ा किया उपकार देश पर मानव उन्नत करने में. तुम्हें मिली प्रेरणा बुद्ध से बुद्ध संघ बनवाने की, मानवता की मानव में शुभ मान प्रतिष्ठा लाने की. सोच रहा था प्रभु बहुत दिन किसको देना काम यहाँ, तुम ही मिले इस काम योग्य फिर दुजा न देखा नाम यहाँ. अशा पद्धतीमध्ये संत आणि महापुरुषांनी आपलं जीवनामध्ये सर्वांना एकत्र राहण्याची भावना निर्माण करून दिली आणि आपण सुद्धा यांचे विचार घेऊन आपलं सुंदर गाव बनवण्याचा प्रयत्न करा. जय.